मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह भाग पंच्याऐंशी. मागील भागात ज्याची तो आतुरतेने वाट पाहत होता, जगातील सगळी सुख आणून दिली तुम्ही मला, आता माझी वेळ. त्याला पाहून मनापासून हसत ती. आता पुढे. वसू अक्कांचा काही फोन? पोहोचली ना ती व्यवस्थित? सकाळ सकाळी आप्पा डायनिंग टेबलवर येऊन बसले तसा प्रश्न करत. हो पोहोचल्या, रात्री येऊन गेला त्यांचा फोन. तुम्ही लवकर झोपून गेलात तर तुमचं बोलणं नाही झालं. माई किचनमधून बोलत. चला बरं झालं, चार दिवस जरा बाहेर जाऊन आली तर तिचंही मन रमेल. बरं तुमची पण सगळी झाली ना पॅकिंग? सगळं आठवणीने घ्या, उद्या वेळ नाही मिळणार. सकाळ सकाळी शिर्के दारात येऊन हजर राहतील, मग गडबड होईल सगळी तुमची. तेव्हा आजच काय ते सगळं आवरून ठेवा. साजू परीचं पण पाहून घ्या. आम्ही आज थोडं बाहेर जाऊन आमची सगळी कामं उरकून येतो. पुढचा एक आठवडा आपण नसणार तर कार्यालयात पण चक्कर टाकून येतो. आप्पा सकाळ सकाळी नाश्ता संपवून माईंना सांगून निघाले. अख्खा दरवर्षीप्रमाणे यंदाही त्यांच्या भजनी मंडळीच्या बायकांसोबत चार दिवस तीर्थयात्रेला गेला होत्या. आप्पा माई पण ठरल्याप्रमाणे मालवणला जायला निघाले होते. रुही हट्ट करून त्यांच्या मागे निघाली तसं पर्यायाने साजरीला पण जाण्यासाठी तयार व्हावं लागलं. असंही दोघींना ख्रिसमसच्या सुट्ट्या असल्याने फारशी काही अडचण नव्हतीच, त्यामुळे सगळे मामाच्या गावाला निघाले होते. त्याची सगळी गडबड चालू होती सकाळपासून. माई तुम्ही सगळेच जाणार, मी एकटीच इथे? केशर बारीक तोंड करून माईंना पाहत. तुला कोण नको म्हटलं यायला, तूही चल आमच्यासोबत. माई हसून. नको माई, मी पुढच्या वेळी येईन, आता जाऊन या तुम्ही. केशर काम करत. कोण कुठे निघालंय? केशर नाश्ता दे. नाश्त्यासाठी समर्पण येऊन बसला तसा त्यांचं बोलणं कानावर पडलं तसा तो विचारत. थांब मी देते नाश्ता. तिचे हात पिठाने माखलेत. माई हातातलं काम ठेवून समरला नाश्ता वाढायला घेत. अरे तुला सांगितलं ना अप्पांनी, उद्या सकाळी आम्ही निघलो मालवणला. तुझ्या दिगू मामाचा फोन येऊन गेला. शालूला मामाची मुलगी बघायला एक स्थळ येणार आहे. सगळं ठरल्यातच जमा आहे, तर दोन दिवस लवकर ये म्हणत होता. ठरलंच तर पुढचा कार्यक्रम पण उरकून घेऊ असं म्हणत होता, म्हणून उद्याच निघतो. असंही चार दिवसांनी जाणार होतोच, ते लवकरच जातो इतकंच. आणि आम्ही सगळे निघालोय म्हणून तुझी बायको नाराज झाली, ती एकटीच इथे. माई वाढता वाढता सगळं काही सांगत. हो का, मग जा तिला पण सोबत घेऊन.
ती एकटीच काय करणार इथे? मला पण आजकाल उशीरच होतोय यायला. आठवडाभर करेन मी मॅनेज. समर एक नजर समोर तिला पाहून म्हणाला तशी ती मानेने नकार देत त्याला पाहत. बघ, मी म्हटलं होतं ना तुला, तो करेल मॅनेज. तू उगीच त्याची काळजी करत बसशील इथे, त्यापेक्षा चल आमच्यासोबत. तुलाच त्याला सोडवत नाही आणि नको ते बहाणे सांगतीये. माई समरला डोळे चिमकावून तिची मज्जा घेत. हम्म माई, मी ते असं काही नाही. मला सुट्टी कुठे आहे? आत्ता जॉईन केली ना फॅक्टरी, लगेच इतके दिवस सुट्टी कशी घेणार? बरोबर नाही दिसणार ना. आणि तुमची सगळी तयारी पण झालीये. आता ऐनवेळी माझी सगळी तयारी, उशीर होईल सगळ्याला. त्यापेक्षा राहू दे, पुढच्या वेळी येईन मी. केशर काहीतरी बहाणे शोधून त्याला चिडवून पाहत नकार देत. त्यात काय तयारी करायची? अजून पूर्ण दिवस बाकी आहे. तुला यायचं असेल तर साजूची मदत घे ना, लगेच होईल पॅकिंग. हो ना माई? समर पुन्हा शांतपणे नाश्ता करत बोलत. यांना काय झालंय आज? जरा शांत नाही बसता येत का? मला घालवायच्या मागे लागलेत. इथे मी न जाण्याचे बहाणे शोधतीये आणि हे मला जणू मला इथून पिटाळूनच शांत बसणार आहेत. पुन्हा एकदा समर बोलला तशी ती मनात बडबडत त्याचा राग त्या पिठावर काढत जोर देऊन ते मळत. हो ना, साजू करेल तुला मदत. मी आप्पांना सांगते तुझं पण तिकीट करायला. सांगू ना? स्वतःच्या विचारात हरवलेल्या तिला माई आवाज देत विचारत. पण माई, मी ते मला नकार देण्याचा काही बहाणा न मिळाल्याने थोडीशी बावरून ती. आत्ता तुझं सगळं पण परंतु राहू दे बाजूला. जा, जायची तयारी कर. माई तिची काहीच न ऐकून घेत बाहेर निघाल्या. हम्म. माई गेल्या तशी ती तोंड पाडून त्याला जाताना पाहत. तू कुठे निघालीस? माझी कॉपी दे ना. समोर आरामात बसलेल्या त्याला रागात पाहून ती पण जायला निघाली तसा तो काही न कळून निरागसपणे कॉपी मागत. अगं काय करते? कॉपी मागितली हे कशाला? शर्टला डाग लागेल ना माझ्या. तिने चिडून त्याला टोमॅटो फेकून मारला तसा घाईत तो कॅच पकडून तिला पाहत. तुम्हाला शर्टाची पडलीये इथे मी मला शी बाई, जाऊ दे तिकडं. घ्या तुम्ही तुमची कॉपी करून, मी चालले माझी पॅकिंग करायला. रागात त्याच्यावर बरसत किचन मधून बाहेर आली आणि हातातला नॅपकिन त्याला फेकून मारत रागात पाय आपटून वर निघून गेली. समजतात काय स्वतःला? काय गरज होती माईंच्या होला हो करायची? गप बसले असते तर काय बिघडलं असतं? पण नाही, यांना तर मी नकोच आहे ना इथे. जाऊ दे मला काय, मी पण जातेच. राहू दे इथे एकटे भूतासारखे. शी, काय काय प्लॅन केलं होतं, आता कसं पूर्ण करणार? त्यांनी का केलं असं? मला नव्हतं जायचं ना. आता त्यांच्याशिवाय कसं करमेल इतके दिवस? तावातावाने वर आलेली ती क्लॉसेटमध्ये घुसली आणि डोअर खोलून एकटीच त्यांच्यावर बडबडत उभी होती. काय झालं, बॅग निघत नाहीये का? थांब मी मदत करतो. तो पण तिच्या मागे वर आला तसा तिच्या मागे उभा राहून तिला बाजूला करून बॅग खाली काढून देत तो. काही न बोलता रागात पाहत ती. हे बघ, ही साडी घेऊन जा, तुला छान दिसते. आणि या दोन पण ने, ड्रेस पण घेऊन जा हा. मामाच्या मागच्या दारातून बीच खूप सुंदर दिसतो, तुला पाहायचा होता ना? मस्त भिजून ये बी जाऊन. थंडीचे कपडे पण ठेव सोबत, तुला थंडी सहन होत नाही, उगीच आजारी पडशील तिकडे जाऊन. अजून काय राहिलं? हा, तुझं हे पावडर, लाली, क्रीम तू भरून घे नंतर. आणि हो, बांगड्या त्या राहिल्या, त्या ने आठवणीने, नाही तर आपण बोलणार कसं? कबर्डमधून एक एक साडी तिला दाखवत तो सगळी आठवण करून देत एकटाच बोलत होता. ती हाताची घडी घालून त्याच्या मागे उभी होती फक्त. काय झालंय, अशी का पाहते तू? काही नाही. आणि बोलायला कशाला हवं? असंही एकटे राहणार आहातच ना, तसंच न बोलताही राहा माझ्याशिवाय, मी नाही बोलणार. थोडीशी चिडून ती. ओके, thank you. असंही कामाच्या नादात फोन करायचं विसरून जातोच मी. बरं झालं आता फोनचं पण नाही करायचं, म्हणजे तू रागावणार तरी नाहीस. तो पुन्हा काहीच फरक पडत नसल्यासारखा तिला पाहून बोलत. दुष्ट, चीटर, लायर, खूप खूप वाईट आहात तुम्ही. मुद्दाम मुद्दाम करताय ना सगळं? तुम्हाला माहिती आहे ना मला जायचं नाहीये, तरी त्रास देताय. इतका वेळ चिडून त्याला पाहणारी ती संयम सुटून शेवटी रडायला लागली. तशी त्याला मारत बडबडत. अगं मारते कशाला, तूच तर खाली माईंना हो म्हणाली. मी काय केलंय? नव्हतं जायचं तर सांगायचं ना माईंना. मी कसं सांगितलं स्पष्ट, मी कुठेही येणार नाही आणि माझ्या बायकोलाही कुठे पाठवणार नाही. मला करमणार नाही तिच्याशिवाय. तिचे हात हातात पकडून तो. तुम्ही मुद्दाम करताय? तुम्हाला मी नकोच आहे इथे, मला माहितीये तुम्ही. एक मिनिट, काय म्हणाला तुम्ही? काय सांगितलं माईंना? कुठेही जाणार नाही म्हणजे मला मी कुठेच नाही जाणार? मग तुम्ही खाली तर म्हणजे इतका वेळ मस्करी करत होतात ना माझी? त्याने सांगितलेले तिच्या मेंदूपर्यंत उशिरा पोहोचलं तशी डोळे मोठे करून त्याला विचारत. हो, कुठेही जाणार नाहीये तू. मी केव्हा सांगितलं माईंना, सगळ्यांना माहितीये घरात. तुलाच विश्वास नव्हता. काहीतरी बडबडत असते नुसती. तिची मगाशची बडबड आठवून तो. ते मी चिडून म्हटलं होतं ना, तुम्ही कशाला मग अशी मस्करी करायची? त्याच्या बटनाशी चाळा करत ती. किती दिवस झाले तुला चिडवलं नव्हतं ना म्हणून. तिचे गाल ओढत तो. गुलछडी, काय केलं तू? मला मला उशीर झालाय आधीच. बटन का तोडला शर्टाचा? आता असा जाऊ का मी? त्यांनी चिडवलं म्हणून तिने पण चिडून त्याचा शर्टचा बटन ओढून काढला तसा तो तिला वरडत. मला पण पाहायचं होतं ना अंगरी गुलाबराव, म्हणून मी पण केलं. असंही हा शर्ट छान नाहीये, दुसरा घाला.
शर्टचं दुसरं बटन पण तोडत ती. झालं मनासारखं? जाऊ मी? मला उशीर होतोय. तुला ना रात्री बघतो मी. त्यांनी घाईत दुसरा शर्ट घातला आणि तिच्या गालावर चिमटा काढून तो बाहेर निघून गेला. हं, खुश होऊन होकार देत ती. आई हे घ्या. आईने हे थोडं खाण्याचे पदार्थ बनवून दिलेत नेण्यासाठी. आठवणीने ठेवा सगळं बॅगमध्ये, नाही तर थांबा मी देते भरून. आणि हो, आईने हे अनारसे सकाळीच केलेत. तुम्ही म्हणाला होतात ना मामांना आवडतात खूप. हा डब्बा पण वरतीच ठेवते. साजू हा केक आणि कुकीज रुहीसाठी, प्रवासात तिला लागेल ना. संध्याकाळी केशर वाईला जाऊन आईकडून सगळं नेण्याचं सामान घेऊन आली तशी सगळ्यांना देत ते. अगं बाई किती दिले ग विजयाताईंनी, कशाला इतकं सगळं करत बसल्या? मला फोन लावून दे हो, नंतर मी बोलते त्यांच्याशी. श्रीकांत भाऊ कसे आहेत आता? सगळं ठीक आहे ना? माई चौकशी करत. हो माई, सगळं काही ठीक आहे. आईने नमस्कार सांगितलाय तुम्हाला आणि मामा मामींना. केशर हसून निरोप देत. हो सांगते मी दोघांना. तुझे आई बाबा पण आले असते सोबत तर भेट झाली असती सगळ्यांची आणि तेवढंच चार दिवस आराम मिळाला असता. माई केशरकडे पाहून. आईला काही प्रॉब्लेम नव्हता, पण बाबांना काही करमत नसतं त्यांच्या कारखान्याशिवाय आणि बाबांना एकटं सोडून आईचं मन लागत नसतं. म्हणून तर मी कर्जतला पण नाही गेली यावेळी मावशीकडे. पण पुढच्या वेळी पण सगळे जाऊया. मला पण पाहायचंय मालवण. केशर दोघींना पाहून. पुढच्या वेळी त्या सगळ्यांमध्ये तुमचे अहो असले पाहिजेत ना, नाहीतर काय उपयोग? आज सारखे बहाणे बनवशील आणि नकार देशील, आमचे हे एकटेच आहेत, मला सुट्टी नाही, नंतर येईन आणि ब्ला ब्ला. शेजारी बसलेली साजरी तिला चिडवत. साजू काहीही काय, मी कुठे बहाणे बनवले? खरंच सुट्टी नाही म्हणून मी. केशर डोळे मोठे करून तिला गप्प करत. साजू ती एक वेळ तयार झाली असती पण त्यांचे इंद्रदेव कोपले असते त्याचं काय? माई पण हसून तिची मज्जा घेत. माई तुम्ही पण. हो मग बरं ते सोड, मी काय सांगते ते ऐक. पुढचा आठवडाभर एकटीच आहेस तू, काळजी घे. ऑफिसमधून लवकर येत जा, जास्त उशीर नको करू. घराकडे लक्ष दे आणि माझ्या कल्याणीकडे पण. इंद्राला सांगितलं आहेच मी, तुलाही सांगते. तो हो हो करतो आणि जातो विसरून. तसे मालू आणि गुणाजी आहेतच, पण तेही चार दिवसांनी तिकडेच येणार आहेत. तिचंही केव्हाच चाललं होतं माहेरी जायचं, आईला आणि तिच्या लाडक्या लेकीला भेटायचं. तिच्या लेकीचा यंदा दहावीचा वर्ष आहे, त्यामुळे ती काही येऊ शकणार नाही. आता योग जुळून आला तर तीही राहून येईल चार दिवस. तेव्हा सगळं व्यवस्थित सांभाळ. काही लागलं तर मला फोन करशील. माई एक एक सूचना करत. वहिनी राहील वहिनी राहील ना लक्षात सगळं, की तुमचं लक्ष दुसरीकडे असेल कुठे? एकांत मिळालाय ना दोघांना, काही भरोसा नाही म्हणून विचारलं. साजरी हळूच तिच्या कानात पुटपुटत.
साजूक गप बस, काहीही. माईकडे इशारा करून तिला कोपर टोचून गप्प करत ती. काय ग, काय कुसूर पुसूर चालू आहे दोघींचं? मी सांगितलेलं राहील ना लक्षात? काळजी घ्या दोघे. माई. हो हो माई, तुम्ही काळजी नका करू, राहील सगळं लक्षात. काही वाटलं तर फोन करेन मी. केशर गडबडून. रात्री एकत्र सगळ्यांच्या गप्पा गोष्टी करत जेवण वगैरे झाली तसं पुन्हा एकदा केशरसोबत मालूला पण ढीगभर सूचना देत माईने तिची पण शाळा घेतली होती. सगळं आठवणीने एक एक गोष्ट लक्षात करून देत होत्या. अर्धा जीव इथून अर्धा जीव जणू इथेच अडकल्यासारखा झाला होता त्यांचा. पण माहेरी जाण्याचं समाधान कोणत्याही वयात सुखवून पण माहेरी जायचं पण माहेरी जाण्याचं समाधान कोणत्याही वयात सुखावून जातच प्रत्येकीला. तसंच काहीसं झालं होतं. समू मामा, तुला नाहीये हॉलिडे क्रिसमसचा? मला तर आहे फिफ्टीन डेज. मम्माला स्कूल पण मम्माचं स्कूल पण बंद आहे. तुझ्या टीचर का नाही दिली सुट्टी? मी आजोला सांगते तुझ्या टीचरला फोन करायला. मग तू पण येणार ना माझ्यासोबत? जेवण झाली तसं समर रुहीला झोपायला घेऊन त्याच्या रूममध्ये आला तशी तिची त्याच्या मागे बडबड चालू होती. नो रुही, मला नसते सुट्टी. मी स्कूलला कुठे जातो? मी तर ऑफिसला जातो ना, तिथे टीचर नसते. तुला सांगितलं ना मी, विसरली का तू? तिचे गाल ओढत तो. तू मग एकटाच राहणार इथे? ती निरागसपणे विचारत. एकटा कुठे? तुझी नवली मामी आहे, मालू मावशी आहे, गुन्हा काका आहे, तुझी कृष्णा आणि हिला पण. माझी चुटकी नाहीये. So sad. मी लाडू का मग तुझ्या मी राहू का मग तुझ्यासोबत? आजोला सांगते मी. पण मग पिंकूला काय सांगू? ती पण गेली ना तिच्या नानीकडे हॉलिडेसाठी. ती स्कूलला आल्यावर विचारते मला. गालावर हात ठेवून खूप मोठा प्रश्न पडल्यासारखी चेहरा करून ती. हम्म, तुझी पिंकू नाराज होईल ना? It's okay, manage. जा तू, नेक्स्ट टाइम आपण सगळे जाऊया. तुझा सत्तू मामा पण येईल ना तोपर्यंत, तेव्हा मज्जा करू आपण. आता तू छान एन्जॉय कर. समर तिचा प्रश्न सोडवत. Yeah, you are right. मी जातो, but I miss you. त्याला मिठी मारत ती. मी टू. चल चल झोप आता, सकाळी जायचंय ना तुला माई आजीसोबत. आणि मला मिस नाही करणार रुही पिलू? दोघांचं बोलणं चालू होतं तशी केशर आत आली तिला आवाज देत. I miss you too मामी. तू पण एकटीच राहणार इकडे? रुही तिला प्रश्न पण सेम प्रश्न करत. नाही, एकटी कुठे, माझे फ्रेंड आहेत ना सोबत. केशर बाहेर तिच्या बागेकडे बोट करून दाखवत. ओ यस, ते आहेत ना मामी. चल ना, त्यांना बाय बोलून येऊ आपण. मी जाताना सकाळी ते मॉर्निंगला इथेच उठले नाही तर. नो, आता नको, ते झोपलेत आता. मॉर्निंगला ते लवकर उठतात. तू जाशील तेव्हा त्यांना भेटून जा हा. आता झोप तू पण, तुला उशीर होईल ना मग उठायला. केशर दोघांच्या मध्ये तिला झोपवत. समू मामा, मला पण झोप नाही येत.
रुही, माझ्याकडे एक सरप्राईज आहे तुझ्यासाठी. ते पाहिलं ना की लगेच झोप येईल तुला. दाखवू? पण ते दिल्यावर लगेच झोपायचं हा, नाहीतर सकाळी मिळेल सरप्राईज. केशर तिला आवाज देत. सरप्राईज काय? ती एक्सायटेड होऊन लगेच, चल दाखवते. केशर तिचा हात पकडून तिला आत नेऊन केशर तिचा हात पकडून तिला आत घेऊन गेली. तसा आतून तिच्या हसण्याचा आवाज आला. समू मामा, हे बघा काय. समू मामा, माझी लोलो नवीन नवीन आणली मामीनी. क्यूट आहे ना माझी लोलो? केशरने तिच्यासाठी आणलेली तिची आवडती डॉल दिली तशी ती वरडून समरला दाखवत बेडवर चढली. चला झोपा आता, मिळालं ना सरप्राईज? समर तिला खाली बसवत. मामी, तू हिला गुड नाईट कशी कलणार? मम्मा करते ना लोज, नाहीतर नाहीतर ही ललेल ना. रुही तिच्या लोलोला जवळ घेऊन झोपली तशी काही आठवलं केशरकडे तिला देत किस करायला सांगत. करते हा. केशरने रुही आणि तिच्या लोलोला किस करत गुड नाईट केलं तशी पुन्हा काहीतरी आठवत ती दोघांना पाहत. आणि समू मामाला? तू त्याला पण दे ना गुड नाईट किशी. पिंकीची मम्मा तर लोज कलते तिच्या डॅडाला. कल ना तू पण. रुही केशरला फोर्स करत म्हणाले तसे दोघे एकमेकांना पाहून तिला पाहत. समर गालात हसून तिला पाहत होता. त्याला तर आयता चान्स दिला होता रुहीने. बघ ना, अशीच कलते ही लोज, मला देतच नाही गुड नाईट किशी. मी पण तुझ्या लोलोसारखा रडतो मग. ही ऐकत नाही माझं. तू सांग ना तिला. समर मुद्दाम तिला चेहरा पाडून सांगत होता तशी केशर त्याला डोळे मोठे करून पाहत. नवली मामी, कल ना याला किशी. मी सत्तू मामाला नाव सांगेन तुझं. मग ती मग ती तुला मग तो तुला टुच्चू कलेल. नको नको, त्याला नको सांगू. करते हा मी. खरंच जर तिने सत्याला सांगितलं तर उगीच गावभर चर्चा आणि पुन्हा तो चिडवेल ते वेगळंच. त्यापेक्षा किस केलेलं परवडेल. बस झालं, चल झोप आता. तिचं समाधान करता पटकन त्याच्या गालावर ओठ टेकवून ती बाजूला झाली आणि तिला समोर घेऊन आडवी झाली तसा तो काही काळ तसाच बसून तिला नाराजीत पाहत. असं करतात गुड नाईट किसी? चिटर कुठची. तिला मागून धपाटा घालत तिच्या कानाशी बडबडत तो. माझं असंच असतं, झोपा आता. गालात हसून पाठमोरी त्याला पाहत ती. हा, अहो काय करताय, सोडा. डोळे मिटून गालात हसणाऱ्या तिला जवळ ओढून त्याने ओठावर ओठ टेकवून मनासारखं खिस केलं खिस केलं तशी वरडत ती. माझं खिस असं असतं, झोप आता. खिस घेऊन झालं तसा तिला मागून मिठी मारून डोळे मिटून गालात हसत. वेळ सकाळी सहा. समर, चला निघतो आम्ही. काळजी घ्या, वेळेच्या वेळी घरी येत चल, जास्त उशीर नको करू. सकाळी सगळे एअरपोर्टला येऊन बसले. फ्लाईटची अनाउन्समेंट झाली तसे आप्पा निरोप घेत निघायची तयारी करत सूचना देत, हो आप्पा, नका काळजी करू, तुम्ही सगळे व्यवस्थित जा, पोहोचले की कळवा. समर आप्पांना मिठी मारत, अगं रडायला काय झालंय? मी काही कायमची नाही चालले, चार दिवस निघाले फक्त, पुन्हा येणार आहेच की. एखादी सून किती खुश झाली असती सासू बाहेरगावी निघाली तर. असंही बघा आणि ही बघा. दोघांनी आप्पामाईंना नमस्कार केला. तशी निघालेल्या सगळ्यांना पाहून केशर चेहरा पाडून रडायला लागले. तसा माई हसून तिचे डोळे पुसत, आप्पा काळजी घ्या तुम्ही, गोड जास्त खाऊ नका आणि चहा पण कमी घ्या. माई तुम्ही? हो ग, कालपासून किती वेळा सांगितलंस, आता पाठ झालंय, नका काळजी करू. चला येतो आम्ही. बोलणाऱ्या केशरला मध्येच शांत करून माई बोलत, वसू चल, उशीर होतोय. आप्पांनी पुन्हा आवाज दिला तसे सगळे आत निघाले. बाय बाय समू मामा, मिस you, miss me. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, कमेंट्स करा. तुम्ही चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच रोजचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. धन्यवाद मंडळी.